सर्व शेतकरी बांधवांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 18 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताची उजनी धरणाची अपडेट आता आपण पाहूया. उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा 94.46 TMC इतका आहे. उपयुक्त पाणीसाठा 30.80 TMC असून उजनी धरणामध्ये दौंडवरून येणारा पाण्याचा विसर्ग 13,919 क्युसेस इतका आहे. सकाळी हाच विसर्ग 18,021 क्युसेस इतका होता. उजनी धरण 57.50% भरलेलं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.